कपाटाखाली होता, कपडे काढून ठेवाय गेले ते तिकडे गेला.
दरवाजा उघडला होता का ह्यो?
उघडा तुम्ही लावला इथं साप बघून.
हा, त्यामुळेच.
बेडच्या कोपऱ्यात आहे. त्या कोपऱ्यात बघा.
बरणी की बरणी द्या पुढं.
लाईट लाव ही पण.
असू दे, असू दे, असू दे, असू दे.
मला वाटतंय त्यांच्या धरायची.
ते त्यांचे आहे बरं.
उघडी ठेव.
हम्म.
कालवा करू नका, कालवा करू नका.
नागच आहे, नाग आहे नाग.
ना का म्हणलं ना थोडी काढून बस. मी म्हणलं का वाचतंय का नाही, म्हणलं का नाही तुम्हाला कपाट मुडकं दिसतंय. ए पोरं लांब व्हा म्हणा.
आहे का?
नाही म्हणते.
तर माझ्या पळा येत नाही माझी आई जाण
मला बाहेर
दंगा
बाटली बाटली द्या की. बाटली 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 द्या की.
दंगा करू नका.
बया कसला या बारकाय वे म्हणते त्या बारकाया.
बघा मित्रांनो की या ठिकाणी इंडिया स्पेक्टिकल कोबरा म्हणजेच नाग जातीचा साप आपण या ठिकाणी पकडलेला आहे.
नाग आहे नाग.
तर बघू शकता की सहा फुटापर्यंत वाढणारा हा अतिविषारी सर्प आहे. बघा मित्रांनो की सहा फुटापर्यंत वाढणारा अतिशय विषारी सर्प आहे आणि याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येत असतं आणि ज्या वेळेला त्याला धोका वाटतो त्यावेळेला तो असा फणा दाखवून आपल्याला आधी पूर्व चेतावणी देत असतो. तसंच फुसकार सुद्धा असतो, लक्षात घ्या.
आयला कमाल आहे का नाही?
तर बघा मित्रांनो की जे काय भारतामध्ये माणसाच्या संपर्कात येणारे जे काही चार प्रमुख साप आढळून येतात त्यामध्ये या सापाचा चौथा क्रमांक लागतो बघा. आणि बघा की याच्या पाठीमागचे जे दोन गोल दिसत आहेत आपल्याला, तर त्याच्यामुळे आपल्याला याचं नाव इंग्रजीमध्ये इंडियन स्पॅक्टिकल, आता स्पॅक्टिकल म्हणजे चष्म्यासारखे दोन गोल असतात म्हणून स्पॅक्टिकल कोबरा असं त्याचं नाव आहे. आणि बघा की कसं आहे, बायनोसिलेट कोबरा असं सुद्धा त्याला म्हणलं जातं. आता बघा की त्याला आपण ही गुडघा जो आहे माझा, तर ते हलती वस्तू दिसत्या म्हणून तो त्या गुडघ्याकडं पूर्व चेतावणी देण्यासाठी असा फणा दाखवून तो उभा राहिलाय. लक्षात घ्या, साप स्वतःहून आपण जोपर्यंत त्याला त्रास देत नाही, ज्या वेळेला त्याला धोका वाटतो त्यावेळेला असा तो पूर्व चेतावणी देत असतो. साप स्वतःहून जोपर्यंत आपला पाय पडत नाही, त्याला इजा होत नाही, तोपर्यंत कोणताही साप आपल्याला स्वतःहून चावत नसतो. त्यामुळं सापांना मारून कोणीही निसर्गाचं नुकसान करायचं नाही. तसंच बघा, सापाच्या विषापासून मेडिकल क्षेत्रामध्ये आपल्याला भरपूर फायदे असतात, म्हणून सुद्धा सापाला मारायचं नसतं. आणि बघा आपल्या शास्त्रामध्ये बघा की शंभू महादेवाच्या गळ्यातलं भूषण आहे, त्यामुळं शास्त्रामध्ये सुद्धा सापाला मारणं चुकीचं ठरवलेलं आहे, लक्षात घ्या. बघू शकताय. तर बघा आपल्याला राहुल मंडले यांनी कॉल केला, त्यांचं मनापासून धन्यवाद बघा, कारण त्यांच्यामुळं या मुख्य प्राण्याला वाचवायला आपल्याला मदत झालेली आहे. घरमालकाचं नाव काय दादा?
संजय काकडे.
संजय काकडे यांच्या घरामध्ये हा साप निघाला होता. बघा बेडच्या खाली जाऊन तो बसला होता. तर बघा सुदैवाने त्यांना तो दिसल्यामुळं चांगली गोष्ट आहे की कसं आहे की ज्या वेळेला आपला त्याच्यावरती हात वगैरे पाय पडतो तर तो चावू शकतो आणि विषारी साप असल्यामुळे धोका होऊ शकतो.
आणि बघा, नागाचा ऐंशी टक्के कोरडा चावा असतो, त्यामुळं साप जरी चावला तर घाबरून न जाता ताबडतोब सर्पमित्रांना फोन करणे आणि दवाखान्यात जाणे या दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात. आणि त्यानंतर बघा कसं आहे की सर्पमित्र तिथं आल्यानंतर तुम्हाला सगळं गायडन्स केलं जातं आणि तुमचा जीव वाचवण्यामध्ये प्रयत्न केला जातो. लक्षात घ्या, आतापर्यंत मी स्वतः तेहतीस लोकांना वाचवण्यामध्ये आपल्याला यश आहे, लक्षात घ्या. म्हणून लक्षात घ्या की दिसला साप तर मारू नका. आता आपण त्याला बरणीमध्ये कशा पद्धतीने पॅक करतोय बघा, फक्त बघा, कारण साप व्हिडिओ वगैरे बघून डायरेक्ट सापाला पकडणं चुकीचं आहे, लक्षात घ्या. त्यासाठी प्रशिक्षण असतं, प्रशिक्षण असल्याशिवाय कोणी सापाला हाताळण्याचा प्रयत्न करू नका. बघू शकता तो कशा पद्धतीने आपल्याला दिसतोय. आता आपण त्याला रिकामं सोडलेलं आहे आणि रिकामं सोडले बघा, तो बाईट करण्याचा प्रयत्न करतोय आणि पळतोय बघा, म्हणजे की त्याला आपल्यापासून धोका वाटला की तो फणा दाखवत दाखवत पळण्याचा प्रयत्न करतोय. फक्त घाबरू नका, त्याला आता आपण पकडून घेतोय.
जाईल जाईल नाही जाईल, त्यासनी सवय असते.
दंगा करू नका रे.
हम्म. तर आपण आता अगदी सुरक्षित पकडलेलं आहे, तर त्याला थोड्याच वेळात आपण निसर्गात सोडून देणार आहे. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑल ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.